करा. आज आपण डहाणू शहरामध्ये तालुका शाखा, सॉरी शहर शाखा, एक मिनिट कट करा, ते कट करा, मी परत पुन्हा. आज आपण डहाणू शहरामध्ये आलो आहोत. Prakashparva News चॅनल तालुका प्रतिनिधी सुनील शेलार आपल्यासमोर भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा डहाणू यांनी आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त. त्या संदर्भात मी काही आपल्या शहर शाखेचे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी चर्चा करतोय. त्यांनी महात्मा फुले जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं, त्यांच्या मागचा उद्देश काय ते जाणून घेतोय काकडे साहेब सरांकडनं. जय भीम गुरुजी, आपण हा कार्यक्रम लावला आहे रक्तदान शिबिराचा आणि यामागचा आपला उद्देश काय?
जय भीम. जय भीम. आज महात्मा फुले यांची 134वी जयंती आहे. त्यानिमित्ताने डहाणू शहर शाखेच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केले. ज्या महात्मा फुल्यांनी आपल्या स्त्री उद्धारक यांना शिक्षणाचा अधिकार दिला, आपल्या समाजात पाण्यावाचून तडफडत होता, त्यांना पाणी प्यायला दिलं, त्यांचा हौद खोलून, म्हणून आपण आज त्यांना रक्तदान करून त्यांना आदरांजली श्रद्धांजली वाहत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
गुरुजी, आपलं काय मत आहे?
त्यांनी महिलांसाठी एवढं कार्य केलं आहे, ते त्यानिमित्ताने त्यांची 197वी जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. एक महिलांसाठी एक गीत सादर करतो. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग, आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले. ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमध्ये, फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले. ओढ ज्ञानाची लागली, शाळा पोरींची काढली. तेव्हापासून शिकू लागल्या बहुजनाची मुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले. या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे. त्या क्रांतीच्या थोर पताका अजनी गगनी डुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले. जय भीम.
धन्यवाद. गुरुजी, आपण काय सांगाल? या महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे आणि मला वाटतं आपण जे रक्तदान करतात त्यांना प्रमाणपत्र देतात, त्यामागचा उद्देश काय?
हो, सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मी डॉक्टर सुखदेव लाडे, भारतीय बौद्ध महासभा पालघर जिल्हा वैद्यकीय सल्लागार. तर आज महात्मा फुले यांची 197वी जयंती आहे. त्याच्यानंतर 14 एप्रिलला परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि 16 तारखेला प्रियदर्शी राजा सम्राट अशोक यांची जयंती आहे. तर या निमित्ताने या सर्व महापुरुषांना मी त्रिवार अभिवादन करतो. बंधूंनो, आपण या भारतीय बौद्ध महासभेतर्फे दरवर्षी म्हणजे 2017पासून आपण हा उपक्रम 14 एप्रिलला बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण राबवित असतो. तर या महापुरुषांनी सर्व स्त्री जातीचा त्याचप्रमाणे पुरुषांचा एक त्यांना अधिकार देऊन म्हणजे बहुजन समाजाचा विकास कसा होईल, त्यांचा उद्धार कसा होईल हा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण हे महारक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तर यामागचा उद्देश हा आहे की आजकाल काय आहे की रक्ता जेव्हा गरज असते तर त्यावेळेस कधीकधी रक्त हे मिळत नाही आणि रक्त न मिळाल्यामुळे बऱ्याच जणांचे असे प्राण जातात किंवा महिला वगैरे असतात तर त्यांचं जर त्यांना पण रक्त जर मिळालं नाही तर त्यांचं स्वतःचं आणि त्यांच्या अपत्याचं यांचंसुद्धा प्राण जाऊ शकतो. आणि म्हणून आपण हे असे अडचण होऊ नये आणि म्हणून ताबडतोब जे कोणी गरजू असतील तर त्यांना ताबडतोब हे रक्तदान जर दिलं आणि तर त्यांची जी गरज आहे तर या महारक्तदान शिबिरामधून ही गरज त्यांना भासवता येईल, हाच या मागचा उद्देश आहे.
पूर्ण
नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद गुरुजी. गुरुजी, आपण काय म्हणाल?
जय भीम. मी भीमराव जयवंत गाडे, कोषाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा.
डहाणू.
क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्व समाज बांधवांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. तथागत गौतम बुद्धांनी दानाचं महत्त्व सुरुवातीला सांगितलं. रक्तदान हे तर सर्वश्रेष्ठ दान आहे.
एक जणाचं रक्तदान म्हणजे एका माणसाचा जीव वाचवलेला असतो त्याच्यातून. महापुरुषांच्या जयंत्या फक्त रस्त्यावरती जय जयकार न करता अशा काही रक्तदानासारख्या समाज उपयोगी कार्यातून एक समाजाच्या पुढे एक चांगला आदर्श घालून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
एकदम म्हणजे खूप तुमची चांगली संकल्पना या शाखेच्या माध्यमातून.
जय भीम.
गुरुजी, आपण काय बोलाल?
जय भीम. मी Bhikaji Wagh, Buddhist Society of India याचे पर्यटन सचिव म्हणून बोलतोय. आपल्या ह्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या विद्यमानाने आम्ही या ठिकाणी जो रक्तदान शिबिर आयोजित केलेले हे दरवर्षी केलं जातं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. जसं एखाद्या व्यक्तीला अवयवाची, शरीरात कुठल्याही अवयवाची गरज असते, त्याप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि रक्तदान हे प्रत्येक वर्षी प्रत्येकाने केलं गेलं पाहिजे आणि त्यातूनच लोकांचे प्राण वाचू शकतील. आणि हे उत्सुक उपक्रम आणि हे जे चांगले कार्यक्रम आहे, महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने माणसाने, सगळ्यांनी, जनतेने नाचणं करण्यापेक्षा वाचन करून किंवा डोक्यात घेण्यापेक्षा त्याचं अवलोकन करून, आत्मसात करून, त्यांचे विचार प्रबोधन करून इतरांपर्यंत पोहोचवणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्यातच रक्तदान शिबिर हे महत्त्वाचा उपक्रम आहे आणि आम्ही हा दरवर्षी या ठिकाणी राबवण्यात येत असतो. जय भीम.
धन्यवाद, धन्यवाद. आपण या माध्यमातून रक्तदानसारखं मोठं शिबिर म्हणजे खरोखर लोकांना रक्तदानामुळे काही काहींचे प्राणही वाचू शकतात, काही काहींना एनर्जी मिळू शकते. त्या तुम्ही जो का हा उपक्रम राबवत आहेत त्याबद्दल तुमच्या डहाणू शहर शाखेला प्रकाश पर्वच्या चॅनलच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा. हा कार्यक्रम लावल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.